Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नवापूर खांडबारा येथे मोफत आरोग्य नेत्र तपासणी शिबिर संपन्न. नवापूर तालुक्यातील खांडबारा येथे पटेल सर्जिकल व एंडोस्कोपी क्लिनिक, दीनदयाळ डोळ्यांचे हॉस्पिटल यांच्यामार्फत आरोग्य व नेत्र तपासणी मोफत शिबिर ग्रामपंचायत सदस्य वरुण गावित यांच्या वतीने ओम साई क्लिनिक लॅब येथे आयोजित केले होते. कुलस्वामिनी देवमोगरा माता प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून शिबिराचे उद्घाटन नवापूर विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. पटेल सर्जिकल क्लिनिकचे डॉक्टर योगेश पटेल, दीनदयाळ डोळ्याच्या हॉस्पिटलचे डॉक्टर अर्चना वळवी, लक्ष्मीनारायण मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष शैलेश गावित, खांडबाराचे उपसरपंच योगेश भगवान चौधरी, खैरवेचे सरपंच इंद्रसिंग, अनिल रज्जनलाल शर्मा, सी एन महाले, मगन नूरा, अमरसिंग गावित, अश्विन पाडवी, दीपक गावित, रुबाब खटीक, जुबेर शेख, आसलीपाडाचे सरपंच राजू नूरा उपस्थित होते. यावेळी आमदार शिरीषकुमार नाईक यांनी मनोगत व्यक्त केले. गणेश पाडवी यांनी आभार मानले. सूत्रसंचालन आर बी वाघ यांनी केले. नेत्र तपासणीसाठी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी निलेश चौधरी, खांडबारा, नवापूर.
शिरीषदादा नाईक आज हे नेत्र तपासणी शिबिरास त्यांनी वेळात वेळ काढून आपल्याला वेळ दिला आणि आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन आपण त्यांच्या हस्ते केलं. मी सर्वप्रथम आमच्या खांडबाऱ्या मेडिकलची टीम आणि वरुणदादा यांचं सगळा ग्रुप यांच्यातर्फे त्यांचं खूप खूप आभार मानतो. त्याचप्रमाणे दीनदयाल हॉस्पिटलच्या सर्व सर्व वळवी मॅडम, त्यांची टीम आणि त्यांचे आलेले सर्व सहकारी यांचेसुद्धा मी आमच्या खांडबाऱ्या परिसरातील सर्व लोकांच्या वतीने आभार मानतो. कारण खरोखरच डोळे तपासायला बाहेर जायचं म्हटल्यावर इथून नंदुरबारला जा, ते भाडं वेगळं, तिथं डोळे तपासणीला नंबर लावा, एका दिवशी नंबर लागला तर ठीक, नाही तर परत दुसऱ्या दिवशी जायचं, म्हणजे तो हेलपाटा होतो. आणि तो वेळ आज सगळे आमच्या गरीब लोकांचा वाचणार आहे आणि त्यांना हे मोफत नेत्र शिबिर वरुणदादांनी आयोजित करून दिलंय, त्यासाठी मी आमच्या गावातर्फे त्यांचंही आभार मानतो. आणि आपल्या काँग्रेसचे जुन जुने कार्यकर्ते मगनदादा हेही या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, मी त्यांचेही आभार मानतो. त्याचप्रमाणे आपल्या गावाचे माजी सरपंच शैलेशदादा यांचे सुद्धा मी आभार मानतो. अनुभैया, त्याचप्रमाणे सर्व मान्यवर, आपल्या गावाचे उपसरपंच योगेशभाऊ चौधरी यांनी भरपूर सहकार्य या कार्यक्रमासाठी केलेले आहे, त्यांचेही मी आभार मानतो. आणि हा कार्यक्रम अध्यक्षांच्या परवानगीने संपला आणि आता पुढचा कार्यक्रम जो आहे नेत्र तपासणीचा तो सुरू होईल असं मी अध्यक्षांना पूर्व
कार्यक्रम उद्घाटन चालू है यहाँ.
डॉक्टर वळवी मॅडम आणि इथे स्टेजवरती उपस्थित ज्यांच्या सहकार्याने हा नेत्र नेत्र नेत्रदान आहे, आपलं डोळ्यांचं शिबिर आहे ना,
मोफत नेत्र तपासणी.
मोफत.
ये साहब है यहाँ चालू उद्घाटन चालू है, रुक.
डोळ्यांचे जे तपासणी शिबिर आहे ज्यांनी आयोजित केले ते आमचे मित्र वरुणदादा, व्यासपीठावर उपस्थित ह्या खांडबाऱ्याचे माजी सरपंच आमचे मित्र शैलेशदादा, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मगनदादा, ह्या खांडबाऱ्या गावचे स उपसरपंच योगेशभाऊ चौधरी, अनिल भैया, इथे उपस्थित भैया, मळवांचे पोलीस पाटील वाक्सर, खेरव्याचे सरपंच हो इंद्रसिंग दादा, आमचे मित्र पंचायत समितीचे सन्माननीय सदस्य महाले सर, उपस्थित हा खोलगरचे माजी सरपंच तुळशीराम भाऊ, आमचे मित्र भीमसिंग दादा, भिका भाऊ, उप सर्व हा क्या दादा सबका नाम लेने जैसा है, माफ कर देने का आ गया.
हेलो, ये वरुण के यहाँ रे तू, वरुण के यहाँ.
तो स, सर्वच इथे उपस्थित असलेले खांडबाऱ्या प परिसरातील सर्वच सन्माननीय नेतेगण म्हणजे हेमला दादा, माफ के जहाँ का बोठा नावे नेता रवा दादा, हा दादा, आमच्याबरोबर आलेले किसन दादा आणि सर्वच मान्यवर आणि उपस्थित माझे बंधू भगिनी आणि जे डोळे तपासणीसाठी आलेले आहे सर्वच माझे डोळे तपासण्याचे आलेले बंधू भगिनी, आईया भगिनी, आपू जाती म्हणून गोगुत खूप हारो रे की वाटे मान आम्ही हा हे शिबिर लेदा वरुण दादा डोळा हा तपासणी शिबिर आणि यार यार आपको ही भी दादा
हाँ.
योजना भी है यहाँ.
हाँ नहीं नहीं योजना था पण आपको ऑपरेशन भी रे ना.
ऑपरेशन भी मुफ्त है, हाँ, कांता लक्ष्मी.
हा मान फक्त वरुण दादा याख्यो की शिबिर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.